होय का अनु, हिचं घरात जरा सुद्धा लक्ष नसतंय. आता किती दिवस झालं तू मोटर चालू केलं नाही मला सांग बरं.
घरात लक्ष नसतंय कुठं
हा, 2 दिवस झालं मोटर चालू केलं नाही. आता मी बाथरूमला गेल्यावर म्हणजे तोंड धुवायला गेल्यावर नळाला पाणी येणार नाही.
लाईट बिल येत नाही.
मी म्हणतोय प्रॉब्लेम काय झालाय, किती आखरीत नव तर बघतोय तर काय टाकी रिकामी आहे.
किती आखरीत बाई बोलायचं.
तुझं काम आहे ना ते बरं काय हा दातात काय काढते हो? तुझं काम आहे ना, आहे का नाही?
मग स्वतः करायचे, स्वतःचे काम स्वतः करायचे.
तसलं स्वतःची कामं स्वतः. हा, मला शिकवते काय ज्ञान?
हम साथ ना छोडेंगे मरते दम तक.
ये आची कुची.
अरे व्हिडिओ आहे ना तो. किती निर्लज आहे हाताला, किती निर्लज माणूस आहे.
तर घरात ए निर्लजनी मग देणे एक इकडचं उरपाट्या हातानं का नाही, कळलं का?
इथं दम लागतोय. सॉरी. ए जाव घरी.
आईला हृदयाला माझ्या ठोका जर इथं हृदयावर माझ्या ए वनवास.
हात आहे इथे माझा. ए जा.
अरे
नाही बनवत तुम्ही पुढे जावा जावा बनवा.
अरे तर बोलते, तुला लाज वाटते का नालायक? घरात कुठं लक्ष असतंय तुझं? हा,
मला बोलू नका तुम्ही.
बोलायचं जाऊ दे, मोटर पटकन चालू कर.
नाही लावत मी.
चालतंय मग. काय नाही, मग मामीला फोन करून सांगतो.
ये म्हणा तिला.
मग तू मोटर चालू करायला या.
मी पण मामीला फोन करते.
आहे का नाही? मग मामाला करतो, या म्हणतो मोटर चालू करून जावा.
का मला माहिती तर मला नाही ती काय.
हिला गप नाही तर देणे एक ठोका.
अरे गप ना. ए बाई! जर माझा हात त्याने नॉर्मल चुकून सुद्धा एका साईडनं असा जरी केला, माझा हात कामात उठते.
कामातनं जाते उठते ना.
उठायच्यात नाही ना त्या हाताला.
तर असलं पानसाड ऐकण्यापेक्षा व्हिडिओ बंद केलेला बरा.
बर हा बरं, हा नाही नाही ऐका की थांबा की.
धन्यवाद.
म्हणजे ज्यांना वाटत असेल की बाबा हे खोटं बोलते ती, म्हणून मी व्हिडिओच्या एंडला माझ्या हाताचा MRIचा रिपोर्ट पाठवते. ज्यांना कळत असेल त्यांनी वाचा, नसेल कळत तर आपलं ChatGPT आहे त्याच्यावरती टाका, त्या रिपोर्टमध्ये का आहे का हाय नाही बघा काय झालंय ते. असं जाऊ द्या, महिना होईल आता. बरं हा, काय बोलू, मला बोलायचं होतं आपल्या गाडीविषयी.
काय बोलायचं? काय गाडी?
नशीब आता आपली परिस्थिती नाही आहे का नाही? परिस्थिती खराब आली म्हणून खचून जायचं नाही.
पैसे बिशे देऊन बरं. लोक फायदा घ्यायला ती त्याचा.
लोक फायदा घेतच असते ती. लोकांना ज्यावेळी कळतं की आपण डाऊनफॉल चालू आहे, तुमचं वाईट वाईट वेळ चालू आहे, त्यावेळी लोक आपला फायदा घ्यायलाच बघत असते ती.
डाऊनफॉल म्हणजे?
कसं आहे, प्रत्येकाची वेळ येत असते. आज आपली खराब आहे, उद्या आपली चांगली येईल कधीतरी. त्यावेळी वाईट काळात आपल्याला ज्यांनी दाबण्याचा प्रयत्न केला आहे, आपल्याला हिनवण्याचा प्रयत्न केला, हं? त्या सगळ्यांचा आपण बघू ना काय करायचं.
आता 7 महिने झालेत.
हो चिमणी कसले
पिवळी पिवळी चिमणी, लव बर्ड, लव बर्ड म्हणतात त्याला, लव बर्ड म्हणतात.
मुडून गेली. लय हुशार.
माईने शाळा शिकवली ना तुम्हाला? शिकवली आहे ना?